नमस्कार, आजची रेसिपी सँडविच. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ते मी अर्धी वाटी चणे, कोथिंबीर, हिरवी मिरची, साखर, जिरा, मीठ, एक चमच लिंबू पाणी हे सर्व एकत्रित करून आपण याची बारीक पेस्ट करून घेऊया. त्यामध्ये मी एक चमच तेल घातलेले आहे. यामुळे काय होते, आपली चटणी काळी पडत नाही. तर आता यामध्ये दोन चमचे टोमॅटो सॉस टाकून घेऊया व त्यामध्ये चवीनुसार थोडी साखर परत टाकून घेऊया. आता आपली चटणी तयार झालेली आहे. ब्रेडला आपण तूप लावून घेऊया दोन्ही साईडने. तुम्ही इथे बटर पण लावू शकता. तर आता एका साईडने आपण ब्रेडला हिरवी चटणी लावून घेऊया, तसेच चीज पण आपण किसून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला ब्रेड तयार करून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व ब्रेड तयार झालेले आहेत. हिरवी चटणी आणि चीज किसून आपण त्याला तयार केलेलं आहे. तर आता आपण ते तव्यावरती रोस्ट करून घेऊया. तर तव्यावरती मी एक चमच तूप टाकलेले आहे. त्यामध्ये आपण हे ब्रेड अशा प्रकारे ठेवून घेऊया व मीडियम आचवरती याला दोन मिनिट दोन ते तीन मिनटं रोस्ट करून घेऊया. आपले सँडविच तयार झालेले आहे. तर त्याला आपण सुरीच्या साहाय्याने कट करून घेऊया. खाण्यासाठी तयार झाले आहेत आपले क्रिस्पी सँडविच, ते पण ग्रीन चटणीसोबत. चला तर रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद रेसिपी पाहिल्याबद्दल.